News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शिर्डीतील भक्त गनपॉईंटवर! एअरगन, कोयते, गुप्ती आणि पिस्तूल घेऊन टोळीने गोंधळ घातला. भाविकांना एअरगनचा धाक दाखवला, पण पोलिसांनी रिअल बंदुकीची भेट दिली. शिर्डीत दर्शनासाठी आलेल्या भाविकांना एअरगन, कोयता, गुप्ती आणि पिस्तुलाचा धाक दाखवून लुटणाऱ्या टोळीचा पोलिसांनी थरारक पाठलाग करत पर्दाफाश केला. कोपरगाव तालुक्यात पोलिसांच्या मदतीनं स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून कारवाडी फाट्यावर या टोळीला अटक केली. एअरगन दाखवून लाखोंचा ऐवज लुटणाऱ्या या गुन्हेगारांना पोलिसांनी मात्र रिअल बंदुकीची भेट देत थेट कोठडीत पाठवलं. या टोळीने अहिल्यानगर, घोटी, वैजापूर आणि संगमनेरमध्येही दरोडे टाकल्याचं सं तपासात उघड झालं आहे. पोलिसांना नऊ पॉईंट चौसष्ट लाखाचा मुद्देमाल जप्त करत आरोपींकडून दोन एअरगन, गुप्ती, कोयते, सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम हस्तगत केली. भाविक म्हणून दर्शनाच्या नावाखाली दर्शनालाच आलेल्या टोळीला पोलिसांनी एक रुपी तिकीट देत सरळ कोठडीचं दर्शन घडवलं. या कारवाईत पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अचूक जाळं टाकलं. आता आरोपींना पोलीस पोलिसांचा विशेष पाहुणचार मिळत असून चौकशीत आणखी धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे.
शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रात्री पहाटे रस्त्यात अडवून त्यांच्याकडे त्यांना शस्त्रांचा धाक दाखवून त्यांच्याकडून पैसे तसेच सोने लुटून नेण्याच्या घटनांमध्ये मागील एक दीड महिन्यामध्ये वाढ झालेली होती. गुन्ह्यात एर्टिगा वाहनाचा आरोपितांकडून वापर करण्यात आलेला होता. याबाबत कोपरगाव, संगमनेर तसेच नाशिक आणि संभाजीनगर ग्रामीण या विविध ठिकाणी गुन्हे दाखल झालेले होते. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी तपासाचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Thorat आणि टीमने सर्व घटनास्थळाचे C C T V footage आणि इतर माहितीचे आधारे कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील राहुल शिंगाडे, सुयोग खंडीजोड, विजय जाधव याच्यासोबतच अजून चार साथीदार म्हणजे एकूण सात जणांचे टोळीला ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेलं इर्टिगा वाहन, दोन एअरगन, तीन कोयते आणि चार सोन्याच्या अंगठ्या असा ऐवज जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.